शेतकरी मित्रांनो, आपण ज्याप्रमाणे कंपनीचा अपडेट देत आहेत, आपल्या मेंबरशिप ग्रुपवर ज्या प्रकारे कंपनीचा अपडेट देत आहेत त्या प्रकारे कंपन्या ऍड होत आहेत. आपल्या मेंबरशिप ग्रुपवर जे जे मेंबर जॉईंट आहेत त्यांना माहिती आहे की आपण जशाप्रमाणे प्रमाणे आपल्या मेंबरशिप ग्रुपवर अपडेट देत आहोत त्याप्रमाणे ज्या वेंडर लिस्टमध्ये कंपन्या ऍड होत आहेत. आता आपण आजही सांगत आहोत की तीन कंपन्या ऍड होणार आहेत. मेंबरशिप ग्रुपमध्ये आपण ते डिटेलमध्ये सांगणार आहेत कोणत्या कंपन्या ऍड होणार आहेत. जर तुम्ही मेंबरशिप ग्रुप जॉईन नसेल केले तर जॉईन करा. भरपूर लोकांना मेंबरशिप ग्रुपमध्ये फायदा झाला आहे. खूप लोकांनी आपल्या मेंबरशिप ग्रुपमधून कंपनी सिलेक्ट केलेले आहेत. आपण अजून मेंबरशिप ग्रुपला जॉईन नसेल केले तर यावर आपल्याला नंबर दिसेल, त्यावर मेसेज करा. नाहीतर आपल्या चॅनलची मेंबरशिप घ्या आणि स्क्रीनशॉट ह्या नंबरवर पाठवा, तुम्हाला मेंबरशिप ग्रुपवर जॉईन करण्यात येईल. मेंबरशिप ग्रुपवर जॉईन होण्याचा फायदा एवढंच होणार आहे तुम्हाला की कंपनी आल्याबरोबर तुम्हाला माहिती भेटणार आहे. त्याचबरोबर तुम्हाला कंपनी यायच्या आधी आपण माहिती देणार आहे. आपण पाठीमागे ज्या ज्या कंपनी येणार आहेत त्या कंपन्या येणार आहेत हे अगोदरच सकाळपासूनच आपल्या मेंबरशिप ग्रुपवर माहिती देत आलेलो आहे. तर जर आपल्याला कंपनी सिलेक्ट करायची असेल आणि सर्वात अगोदर करायची असेल तर शंभर टक्के मेंबरशिप ग्रुपला जॉईन व्हा. आजही आपलं मेंबरशिप ग्रुपला अपडेट आहे आणि आज आपण चॅनलच्या माध्यमातून अपडेट देत आहोत की तीन कंपन्या ऍड होणार आहेत. ते कोणत्या कोणत्या कंपन्या ऍड होणार आहेत ते आपण डिटेलमध्ये मेंबरशिप ग्रुपवर डिटेलमध्ये माहिती देणार आहोत. धन्यवाद.